भूसंपादनाचा मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्याचा आत्मदहनाचा प्रयत्न.
आता शेवटी ती वेळ आणल्यावरती काय करणार आहे? नाही, कसं कसं वेळ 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 आल्यावर काय करणार?
त्या वेळ आणली ना तर तुम्ही काय करा ना, ते आम्हाला घ्यायचं नाही ना त्याचं काय. काय करणार नाही ते हो.
नगर जिल्हाधिकारी कार्यालयात नेवासा तालुक्यातील संजय रामहरी ठुबे या शेतकऱ्याने आत्मदहनाचा प्रयत्न केला.
दोन वेळेस माझ्यावरती गुन्हे दाखल केले आणि याचा अतिरेक झाल्यामुळं मी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला.
मात्र पोलिसांच्या सतर्कतेने त्याचा जीव वाचला. नेवासा तालुक्यात महावितरणकडनं सबस्टेशनचे काम सुरू आहे. हे सबस्टेशन ठुबे यांच्या शेतात होत आहे. मात्र प्रशासनाकडून कोणताही मोबदला न मिळाल्याने तसेच पोलीस प्रशासनाकडनं खोटे गुन्हे दाखल करत असल्याचा आरोप करत ठुबे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला.
जर समजा इतकं जर अन्याय करत असेल लोकांवरती त्याला काय?
ते हा तर तेच.
आता शेवटी ती वेळ आणल्यावरती काय करणार आहे? नाही, कसं कसं वेळ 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 आल्यावर काय करणार?
त्या वेळ आणली ना तर तुम्ही काय करा ना, ते आम्हाला घ्यायचं नाही ना त्याचं काय. काय करणार नाही ते हो. घ्या खालचं घ्या. अरे नाही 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 बाई, तुमचे पैसे
माझ्या खिशात
पैसे तुमच्या समोरच आहे, कॅमेऱ्यात आहेत तुमचे पैसे, कुठे जाणार नाही.
तुम्हाला डबल भेटून जाईल.
काय होतं, बऱ्याच वेळेस कॅमेरे बंद केलेले आहेत माझ्या घरावरती.
नाही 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 ते
ज्यावेळेस अन्याय झाला ना त्यावेळेस कॅमेरे पण बंद केले.
ते असू द्या.
मौजे सौंदाळा येथे 220 kV महापारेषण कंपनीने याचं सबस्टेशनचा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बेकायदेशीरपणे तो प्रकल्प आमच्या शेतात उभा करत असल्यामुळं बेकायदेशीरपणे नेवाशाच्या पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी जे आहेत इथले महसूलचे श्रीनिवास अर्जुन यांनी खोटी ऑर्डर करून त्याचा आधार घेऊन राकेश वाला आणि धनंजय जाधव हे जे आहेत हे माझ्या कुटुंबातल्या लहान लहान मुलावरती गुन्हे दाखल करतायत. शिवाय याचा 1 रुपयाचा मोबदला देखील माझ्या कुटुंबाला यांनी दिलेला नाही. जर मोबदला यांनी रुपया दिला असता तर मी मान्य केलं असतं. शेतीत बळजबरीनं अतिक्रमण करतायत, अतिक्रमण करून पोलीस गुन्हे नोंदवतायत. आणि मग या गोष्टीचा जेव्हा इतका अतिरेक झाला, एकदम कल्पनेच्या पलीकडे गेल्यानंतर शेवटी मी दोन वेळेस माझ्यावरती गुन्हे दाखल केले आणि याचा अतिरेक झाल्यामुळं मी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आणि तो दिवस आज उजाडला आहे.
पोलिसांनी.